अदानी कंपनीच्या फॉर्च्यून या खाद्यतेलाची डुप्लिकेटिंग ब्रँडिंग करणाऱ्या काही व्यापाऱ्यांविरुद्ध स्थानिक पोलिसांनी मुंबई येथील इन्व्हेस्टिगेशन एजन्सीच्या माध्यमाने दोन दिवसापूर्वी येथे कारवाई केलेली आहे. मात्र या संपूर्ण कारवाईनंतर हा एक नवीन तथ्य समोर आलेला आहे का ज्या विभागावर या संपूर्ण कारवाईची धुरा किंवा कारवाई करण्याची जबाबदारी असते त्या विभागाला स्थानिक पोलिसांनी माहिती त्यावेळी माहिती दिली नाही असं स्वतः अन्न औषध विभागाचे अधिकारी सांगतायत. आणि अन्न औषध विभागाला अद्यापही स्थानिक पोलिसांनी, शहर पोलिसांनी व संबंधित इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने त्या जे ब्रँडिंग तेलचे डुप्लिकेटिंग पकडण्यात आलेले ते भेल भेसळखोरीचा आहे किंवा कसं आहे याचे नमुने तपासण्यासाठी अद्यापही नमुना देण्यात आलेला नाही असं त्या विभागाचं म्हणणं आहे.
फॉर्च्यून ब्रँडबाबत अदानी कंपनीच्या लीगल अधिकाऱ्यांच्या एफ आय आरवरून पोलीस विभागामार्फत घेण्यात आली. त्यामध्ये अदानी कंपनीचं फॉर्च्यून ब्रँडचं सनफ्लॉवर आणि सोयाबीन तेल हे डुप्लिकेट मार्केटमध्ये आढळल्या आढळल्यामुळं त्याबद्दल कंपनीच्या अधिकाऱ्यांनी फिर्याद दिल्याची माहिती मी सिटी पोलीस स्टेशनमार्फत व इतर सोर्सकडून मिळाली. तर <clears throat> त्यामध्ये पोलिसांमार्फतच संपूर्ण कारवाई घेण्यात आली. आता मी फिर्यादचा अभ्यास केला तेव्हा त्यांनीच नमुने घेतलेले आहेत आणि त्या नमुन्यांच्या अनुषंगे ते भेसळयुक्त होतं किंवा नाही याबद्दलची माहिती मिळेल.
पोलिसांनी जी कारवाई केली त्याच्यात जे नमुने त्यांनी घेतलेले आहेत ते फूड अँड ड्रग्सकडे पाठवलेले आहेत का?
नाही, सध्या तर पाठवले नाहीत, ते त्यांच्या यंत्रणेमार्फत तपासून घेतील अशी शक्यता
खाद्यपदार्थात अशा प्रकारे ब्रँडिंगच्या नावावर डुप्लिकेटिंग होत असेल आणि खाद्यपदार्थामध्ये भेसळखोरी होत असेल तर यापूर्वी विभागाने काय निषेध घेतलेला आहे आणि पुढे काय घेणार आहे?
आहे. या प्रकरणाच्या आधी एक एका डब्याच्या संदर्भात मला शंका आली होती. त्यावेळेस मी वरिष्ठ कंपनीच्या वरिष्ठांसोबत त्या ब्रँडचे लेबल्स आणि फोटो पाठवून चर्चा केली होती, पण कंपनीकडून मला त्यात कन्फर्मेशन किंवा काही रिस्पॉन्स आला नाही. शंका आहे किंवा ज्या सर्व किराणा दुकानदारांनी ज्यांच्याकडून माल घेतला होता अशोक ट्रेडर्स यांच्यावर याआधीसुद्धा मागील तीन चार वर्षामध्ये जवळपास पाच एक केसेस वेगवेगळ्या प्रकरणामध्ये झालेले आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगे पण आम्ही आता तपास चालू केलेला आहे आणि कारवाई सुरू आहे.
ते वेगवेगळे प्रकार कोणते होते खाद्यपदार्थात भेसळीचे होते किंवा ब्रँडिंगच्या नावाने डुप्लिकेट असं होत होता यापूर्वी?
नाही, डुप्लिकेटिंगचा प्रकार तर नाही आढळला, पण त्यामध्ये खरेदी बिल न ठेवणे किंवा साठा नोंदवही न ठेवणे, साठा मॅच न होणे या प्रकारे या अशा प्रकरणांमध्ये आम्ही त्या त्यांच्याविरुद्ध ॲडज्युडिकेशन दाखल केलेलं आहे. काही ठिकाणी त्यांचं सॅम्पल फेल आल्यामुळे म्हणजे भेसळयुक्त तेल आढळल्यामुळं पण केसेस झालेले आहेत. असं जवळपास दोन हजार अठराला मी इथे आलो तेव्हापासून चार ते पाच केसेस चार एक केसेस झालेले आहेत.
स्थानिक पोलिसांनी स्वतः कारवाई करताना या विभागाला विश्वासात का घेतले नाही आणि त्या ते जे व्यापारी आहेत त्यांच्यावर यापूर्वी अन्न विभागाने कारवाई केलेली होती, यानंतरही शहरात असे प्रकार होत असेल तर स्थानिक प्रशासन म्हणजे संबंधित विभाग आणि यंत्रणा किती ढिम्मपणे ढप्पपणे काम करतात, किती उदासीनपणे काम करतात हे लक्षात येते. Vidarbha times news yavatmal करिता मी शाकीर अहमद, yavatmal.